नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे लाडकी बहीण योजनेच्या कोट्यवधी लाभार्थ्यांसाठी. आजचा व्हिडिओ केवळ एक अपडेट नाही, तर एक मोठा धक्कादायक आणि रहस्यमय खुलासा घेऊन आलो आहे. तुम्हाला आठवतंय, गेल्या 3 महिन्यापासून एकच भीती होती, पैसे बंद झाले. तब्बल 25 लाख बहिणी ज्या चौकशीत अडकल्या होत्या, ज्यांचे अर्ज अपात्र ठरवले होते, त्यांना वाटत होतं की आता योजना संपली. पण काल रात्रीपासून जे घडायला सुरुवात झाली आहे, त्याने सर्वांना चक्रावून टाकलं आहे. आज मी तुमच्यासाठी एक नाही, दोन नाही, तर तीन असे मोठे प्रश्न घेऊन आलो आहे, ज्यामुळे शासनाच्या नियमावर आणि हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पहिला मोठा प्रश्न, सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता जमा होत आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण मोठी बातमी ही आहे की ज्या 25 लाख बहिणींचे पैसे 3 महिन्यांपासून बंद होते, त्यांनाही हा लाभ मिळाला आहे. हा नक्कीच आनंदाचा क्षण आहे, पण इथेच घोळ आहे. त्यांना जून, जुलै, ऑगस्टचे थांबलेले 6000 रुपये का मिळाले नाही? लाभ सुरू झाला की फक्त तात्पुरती मलमपट्टी केली जात आहे? मागील पैसे बुडाले की अजून मोठा लाभ मिळणार आहे? दुसरा आणि सर्वात मोठा प्रश्न, तुम्हाला आठवत आहे, योजनेचा नियम अगदी स्पष्ट होता, एका राशन कार्डवर एका विवाहित बहिणीलाच लाभ. पण आज जी माहिती समोर आली आहे, ती नियमांना थेट आव्हान देणारी आहे. अनेक ठिकाणी एकाच राशन कार्डवर असलेल्या दोन विवाहित बहिणींनाही पैसे मिळाले आहेत. एकाच कुटुंबात एकाच वेळी दोन विवाहित बहिणींना लाभ, हे कसं शक्य आहे? तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, ई केवायसी न केलेल्यांनाही पैसे का आले? शासनाने ई केवायसी बंधनकारक केला असताना, नियम कठोर असताना अचानक हे नियम शिथिल का केले गेले? या सर्व बदलांमागे एकच शंका निर्माण होत आहे, इलेक्शन. निवडणुकींच्या तोंडावर लाखो नाराज बहिणींचा राग शांत करण्यासाठी हा अचानक नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे का? हे केवळ एक राजकीय नाटक आहे का, ज्याचा उपयोग निवडणुकीपुरता करून नंतर पुन्हा पैसे बंद केले जातील? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या तीन महत्त्वाच्या पॉइंट्सवर अगदी खोलात जाऊन धागेदोरे जोडून चर्चा करणार आहोत. ई केवायसी न करतानाही पैसे मिळणे म्हणजे काय आणि या नियम बदलामागचं शासनाचं खरं कारण आणि गोपनीय गणित काय आहे? त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि अखंडपणे बघा, कारण प्रत्येक सेकंदाला एक नवी आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर येणार आहे, जी तुमचा संभ्रम दूर करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्याचा सर्वात मोठा अपडेट म्हणजे सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जवळपास 90% बहिणींच्या खात्यात जमा झाला आहे किंवा जमा होत आहे. हे वितरण अगदी सुरळीत आहे. ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्यापर्यंत नियमित पैसे मिळाले, त्यांना सप्टेंबरचा हप्ताही मिळाला आहे. पण या वितरणामध्ये जो सर्वात मोठा आणि आनंदाचा बदल झाला आहे, तो म्हणजे त्या 25 ते 26 लाख बहिणींसाठी ज्यांचे अर्ज गेल्या 3 महिन्यांपासून पेंडिंग होते, ज्यांच्या अर्जांची चौकशी सुरू होती. या बहिणींमध्ये त्या आहेत ज्यांचे अर्ज राशन कार्डमधील कुटुंब सदस्यांच्या संख्येमुळे किंवा एका कुटुंबातून दोन अर्ज भरल्यामुळे किंवा अन्य काही नियमांमुळे अपात्र ठरवले होते. त्यांना वारंवार मेसेज येत होते की तुमचा अर्ज चौकशीत आहे किंवा तुम्ही अपात्र आहात. या बहिणींसाठी आता मोठी आनंदाची बातमी आहे. शासनाने सरसकट निर्णय घेत यातील अनेक पात्र बहिणींना सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता दिला आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की चौकशी प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि तुम्ही पात्र ठरले आहात. तुमची पात्रता निश्चित झाली आहे, म्हणूनच तुम्हाला हा लाभ मिळाला आहे. पण इथेच एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. जर या बहिणी पात्र ठरल्या आहेत, तर मग त्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांचे एकत्रित 6000 रुपये का मिळाले नाही? त्यांना फक्त सप्टेंबरचा हप्ता का देण्यात आला आहे? यामागे दोन कारणे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे वितरणाची सोय. शासनाला इतक्या मोठ्या संख्येने म्हणजे 25 लाख बहिणींना एकाच वेळी 7500, म्हणजे मागील 3 महिने प्लस चालू एक महिना देणे हे प्रशासकीय दृष्ट्या अवघड वाटलं असेल. निवडणुकीच्या तोंडावर इतका मोठा आर्थिक बोजा एकाच वेळी न टाकता फक्त चालू महिन्याचा हप्ता देऊन लाभ सुरू झाला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल. दुसरं महत्वाचं कारण, चौकशीची अंतिम प्रक्रिया. कदाचित अजून काही बहिणींच्या कागदपत्रांची अंतिम छाननी सुरू असेल आणि उर्वरित 3 महिन्यांचे पैसे दिवाळीनंतर किंवा पुढील महिन्यात दिले जातील. याचा अर्थ असा नाही की तुमचे मागील पैसे बुडाले. एकदा तुम्ही पात्र ठरलात की तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्टचे 6000 रुपये लवकरच मिळतील. त्यामुळे ज्या बहिणींना आता 1500 रुपये मिळाले आहेत त्यांनी निश्चिंत राहावे. त्यांचे थांबलेले पैसे त्यांना नक्कीच मिळणार आहेत. फक्त त्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता आपण तिसऱ्या आणि सर्वात धक्कादायक अपडेटबद्दल बोलूया. हे अपडेट शासनाच्याच नियमांना छेद देणार आहे. लाडकी बहीण योजनेचा नियम अगदी स्पष्ट आहे. एका कुटुंबात एका राशन कार्डवर फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित बहीण याप्रमाणे जास्तीत जास्त दोन बहिणींना लाभ मिळू शकतो. अनेक ठिकाणी एकाच घरातल्या दोन विवाहित बहिणींनी अर्ज केले होते, पण त्यांचे अर्ज अपात्र ठरवले गेले होते किंवा त्यातील एकाच बहिणीला लाभ मिळत होता. पण आता अनेक ठिकाणी अशी माहिती समोर आली आहे की एकाच राशन कार्डवर असलेल्या दोन विवाहित बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे. ही खरोखर मोठी आणि आश्चर्यकारक बातमी आहे. शासनाने पेपरवर नियम वेगळे लावले होते, पण वितरणाच्या वेळी हे नियम बदललेले. याहून मोठी गोष्ट म्हणजे ई केवायसीची. तुम्हाला माहीत आहे का की सरकारने ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे? अनेक बहिणींना ई केवायसी करण्यासाठी समस्या येत आहे.
वेबसाईट चालत नाहीये, OTP येत नाहीये, यामुळे त्यांची ई-KYC अजून पेंडिंग आहे. अशा अनेक बहिणींचे अर्ज चौकशीत आहेत. पण आता ज्या बहिणींची ई-KYC pending आहे, ज्यांचे अर्ज चौकशीत आहे, त्यांनाही लाभ मिळाला आहे. आता प्रश्न असा आहे की शासनाने ई-KYC बंधनकारक का केली? ई-KYCमुळे अपात्र बहिणींची संख्या बाहेर काढणे हा मुख्य उद्देश होता. अंदाजे 30 ते 40% बहिणी ई-KYC नंतर अपात्र ठरतील असा शासनाचा अंदाज होता. मग ई-KYC न केलेल्या बहिणींना पैसे का दिले? यामागचं एकच कारण स्पष्टपणे दिसत आहे, ते म्हणजे राजकारण. बहिणींनो, इथे एक गोष्ट तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा शासन अचानक इतके उदार होते, नियमांना बाजूला ठेवून लाभ देते, तेव्हा त्यामागे एक मोठं राजकीय गणित दडलेलं असतं. समोर निवडणुका आहेत. दिवाळीनंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत यांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर काही काळातच मोठ्या निवडणुका आहेत. गेल्या 3 महिन्यांपासून 25 लाख बहिणींना पैसे मिळाले नव्हते. त्यांचे अर्ज चौकशीत अडकले होते. या सर्व बहिणींमध्ये आणि त्यांच्या कुटुंबांमध्ये सरकारबद्दलचा प्रचंड राग होता. त्यांना वाटत होतं की सरकारने फक्त आश्वासने दिली, पण निवडणुकीनंतर आता पैसे बंद केले. हा राग निवडणुकीत सरकारला मोठा फटका देऊ शकला असता. त्यामुळे सरकारने एक मोठी खेळी खेळलेली आहे. ही खेळी अशी आहे, ज्या बहिणींचा राग होता त्यांना सप्टेंबरचा हप्ता देऊन तो राग तात्पुरता शांत केला गेला. पैसे सुरू झाले हा सकारात्मक संदेश लोकांमध्ये गेला. दोन विवाहित बहिणींना लाभ देऊन किंवा ई-KYC न केलेल्यांनाही पैसे देऊन शासनाने आम्ही तुमच्या बाजूने आहोत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांचे पैसे बंद केले होते त्यांचे सरसकट पैसे सुरू करून आगामी निवडणुकीत या सर्व लाडक्या बहिणींचा पुन्हा एकदा उपयोग करून घ्यायचा हा शासनाचा स्पष्ट हेतू दिसतो. तुम्ही विचार करा, ज्या ई-KYCमुळे 40% अर्ज अपात्र होणार होते, ती ई-KYC आता अचानक महत्त्वपूर्ण का राहिली नाही? नियम बाजूला का ठेवले गेले? यामागचं एकच कारण, ते म्हणजे निवडणूक. हे तुमच्यासाठी एक लड्डू असू शकतो, ज्यामुळे तुमचा निवडणुकीतील राग शांत होईल. आता ही आनंदाची बातमी आहे की तुमचे पैसे सुरू झाले आहे, पण निवडणुकीनंतर जर शासनाने पुन्हा ई-KYCची सक्ती केली, नियम पुन्हा कठोर केले, तर पुन्हा अनेक बहिणींचे अर्ज अपात्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ई-KYCचा उद्देश हा अपात्र लोकांना योजनेतून बाहेर काढणे हाच आहे आणि तो उद्देश निवडणुकीनंतर पूर्ण केला जाऊ शकतो. म्हणूनच आपण सर्वांनी जागरूक राहणे आवश्यक आहे. तुमचे पैसे सुरू झाले ही आनंदाची गोष्ट आहे, पण तुम्ही ई-KYC पूर्ण केली नसेल, ती लवकरात लवकर करून घ्या, कारण निवडणुकीनंतर नियमांची तलवार तुमच्यावर लटकण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेच्या या अपडेटमधून एक गोष्ट स्पष्ट होते की सध्या शासनाने नियमांना शिथिल करून जास्तीत जास्त बहिणींना लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेण्यात आला आहे, त्यामुळे यामागे राजकीय हेतू असण्याची शक्यता जास्त आहे. पण एक नागरिक आणि या योजनेचा लाभार्थी म्हणून आपले काम आहे की eKYC लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून भविष्यात तुमचा लाभ बंद होणार नाही. ज्यांचे जून, जुलै, ऑगस्ट पासून पैसे बंद झाले होते, त्यांनी आपले बँक खाते त्वरित तपासावे. तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या आजूबाजूला अशा किती बहिणींना लाभ मिळाला आहे ज्यांचे पैसे बंद झाले होते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कुटुंबात एकच राशन कार्डवर दोन विवाहित बहिणींना पैसे मिळाले आहेत का, हेही कमेंटमध्ये लिहा. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लहान मोठ्या अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.